कोल्हापूर शहर आणि परिसरात झालेल्या तब्बल आठ घरफोड्यांचा छडा लावत शहापूर पोलिसांनी प्रल्हाद विठ्ठल कवठेकर वय तीस राहणार संगमनगर तारदाळ व उदय श्रीकांत माने वय एकोणतीस राहणार बेघर वसाहत यड्राव अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून तब्बल त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचे त्रेचाळीस पॉईंट सातशे तोळ्याचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी, तारदाळ येथील हरी मारुती चोपडे वय चव्वेचाळीस राहणार ज्ञानेश्वर नगर यांच्या घरात एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चोरट्यांनी कुलूप उचकटून लोखंडी तिजोरीतील पाच लाख शहात्तर हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी शहापूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने शहर व परिसरातील घरफोड्यांचा तपास सुरू असताना सीसीटीव्ही फुटेज गुप्त बातमीदारामार्फत या घरफोड्यांमध्ये प्रल्हाद कवठेकर व उदय माने यांचा सहभाग असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. शहापूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकामार्फत पेट्रोलिंग सुरू असताना यड्राव परिसरात दोघेजण सोने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी सापळा रचून पथकाने दोघांना संशयावरून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या झाडाझडतीत सोन्याचे दागिने मिळून आले. त्याबाबत चौकशी केली असता त्यांनी प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी तारदाळ येथील चोरीची कबुली दिली. तसेच शहापूर तीन, हातकणंगले तीन, कुरुंदवाड एक व सांगली ग्रामीण एक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण त्रेचाळीस तोळे सातशे मिलीग्रॅम असे त्रेपन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व मोबाईलही जप्त करण्यात आला. अधिक तपास शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर करत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, रोहित दावाळे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे, रवींद्र महाजन आदींच्या पथकाने केली.
अ, ते शहापूर पोलीस स्टेशन एक चांगला डिटेक्शन केलेलं आहे. अ, यांच्यामध्ये दिनांक एक बारा एक डिसेंबरला गुन्हा क्रमांक चारशे आठ अ, घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्यांच्या तांत्रिक पद्धतीने बातमीदाराकडून माहिती काढून शहापूर पोलीस स्टेशनची पूर्ण टीम, डीबीची टीमने अ, एक चांगली पद्धतीने तपास करून दोन आरोपीला अटक केलेला आहे. आणि तो गुन्ह्यामध्ये जे चारशे आठ गुन्ह्यामध्ये नऊ तोळेचा सोना गेलेला होता त्यांची पण पूर्णपणे रिकव्हरी झाली आणि दोघे आरोपीकडून आणखी सात गुन्हे, असं टोटल आठ गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहेत. यांच्यामध्ये त्रेचाळीस पॉईंट सात तोले सोना म्हणजे जवळपास चारशे सदतीस चारशे चाळीस ग्राम सोना ज्यांची अ, ब- अ, आत्ताची किंमत त्रेपन्न लाखच्या वरती आहे. जवळपास त्रेपन्न लाखची टोटल त्रे त्रेचाळीस तोळे सोन्याची रिकव्हरी आत्तापर्यंत झालेली आहे. अ, त्यांच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या काय रोल असतील, कोणी रिसिव्हर असतील ज्यांनी सोना विक विकून घेतलेला आहे, अ, त्यांच्याकडून पण रिकव्हरी झालेली आहे आणि ज्यांचे काय रोल असतील त्यांना पूर्णपणे निष्पन्न करून आम्ही त्यांना पण आरोपी करण्याचं ते तपासामध्ये अ, करत आहे.